हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण Verbs म्हणजे क्रियापदे अभ्यासुया. मजेशीर आहेत बघा. V E R B S, verb म्हणजे क्रियापदे. बघा, स्क्रेप म्हणजे खरडणे. खरडणे, खरडणे म्हणजे काय? तर आपण बघा असं खरडून काढतो. कलर जर समजा भिंतीचा जाड झाला तर आपण नवीन कलर काढायच्या अगोदर जुना कलर कलर खरडून असा काढतो भिंतींचा, हां, दिवाळांचा, त्याला म्हणतात खरडणे. S C R A P E, scrape. Scrape म्हणजे खरडणे. चर्न म्हणजे घुसळणे. आपण ताक बनवतो, दह्यापासून ताक बनवतात. दह्यात पाणी घालतात आणि असं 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 करून करून ते रवीने घुसळून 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 त्याचं ताक बनवतात. C H U R N, churn. Churn म्हणजे घुसळणे. स्क्रॅच म्हणजे बोचकारणे. S C R A T C H, बोचकारणे. कोंबडी बोचकारते. कोंबडीची पिल्लं ज्यावेळी छोटी असतात त्यावेळी ती तिच्या पिल्लांकडे, पिल्लांना पकडायला तिच्या बाजूने जरी गेलात तरी ती अशी धाप मारते आणि बोचकारते. तर ती जमिनीतले असं विस्कटून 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 ते दाणे कोंबड्या पिल्लांना आपल्या भरवते. हां. बरो म्हणजे उकरणे. B U double R O W, burrow. Burrow म्हणजे उकरणे. तर ते उकरते जमीन कोंबडी अशी अशी करून करून आणि त्याच्यातले मग दाणे ती कोंबड्यांना चोचीन कुक चुक चुच करून करून ती भरवते. ड्रॅग आणि उकरणे कशाला म्हणतात? जमीन पण अशी पाण्याने फुगून येते वर, त्याला पण म्हणतात जमीन उकरली. ड्रॅग म्हणजे फरफटणे. फरफटणे म्हणजे काय? वाघ काहीतरी पकडतो तो असं फरफडत नेतो ना, असं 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 फरफडत, त्याला म्हणतात फरफटणे. फरफटीत नेईन बघ तुला जास्ती रडलास तर, असं म्हणतात ना. नाही आलास तर फरफटीत नेईन. शाळेत जायला जर रडलास, नाही आला शाळेत तर फरफटत नेईन, असं ते. D R A G, drag. Drag म्हणजे फरफटणे. क्रीप म्हणजे सरपटणे. सरपटणे म्हणजे सरपटत सरपटत चालतात. साप, सरडा. हा, सरडा झाडावर चलतो चालतो चढतो आणि साप असा असा सरपटत सरपटत जातो ना, असा असा, त्याला म्हणतात सरपटणे. Creep, C R double E P, creep. Creep म्हणजे सरपटणे. स्कॅटर म्हणजे विखुरणे. S C A double T E R, स्क्रॅ स्क्रॅ स्कॅटर म्हणजे विखुरणे. स्क्रॅ नाही आहे, स्कॅटर आहे. स्कॅटर, स्कॅटर म्हणजे विखुरणे. इथे नाही आहे काय. Scatter, S C A scatter, double T E R, scatter म्हणजे विखुरणे. विखुरणे म्हणजे काय? तुम्ही कपडे बिपडे असे विखु कुठे पण टाकतात ना, त्याला म्हणतात विखुरणे. आणि केस पण विंचरायचे असतात, ते विखुरले का ख खराब झाले की आपण विंचरतो. ते केस विंचरले एखाद्याच्या मुलाने, लहान मुलाने केस विंचरले चांगले तर मुद्दाम आपण विच हे करतो, विखुरतो त्याचे असे असे करून केस, मजा येते ना. ॲब्रेड म्हणजे खरचटणे. तुम्ही पडलात की थोडेसं जेव्हा ख चामडी वरची जाते, जखम थोडीशी होते, त्याला म्हणतात खरचटणे. A B R A D E, ab abrade, abrade म्हणजे खरचटणे. फॉन्डल म्हणजे गोंजारणे. गाईच्या वासराला आपण गोंजारतो असं. कुत्र्याचं पिल्लू, मांजराचं पिल्लू चांगलं दिसतं ना, छोटं छोटं असतं त्यावेळी ते आपण मस्तपैकी असं गोंजारतो त्याला लाडाने प्रेमाने. हां, F O N D L E, fondle. Fondle म्हणजे गोंजारणे, गोंजारणे. ब्रूज म्हणजे चेचणे किंवा ठेचणे. हां, ठेचून ठेचून मारीन म्हणतात ना, ऐकलंच नाही तर ठेचून ठेचून मारीन. तर ठेचणे म्हणजे हे आम्ही खलबत्त्यात हे करतो, आला लसूण, हां, असं असं आपण ठेचतो, ठेचा बनवतो. B R U I S E, bruise. Bruise म्हणजे चेचणे किंवा ठेचणे. विनो म्हणजे पाखडणे. W I double N O W, winnow म्हणजे पाखडणे. तांदूळ सुपात घेऊन असं असं करून पाखडतात, असं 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 करून. ग्रज म्हणजे कुरकुरणे. G R U D G E, grudge. Grudge म्हणजे कुरकुरणे. एखादा सारख्या कुरकुर करतच असतो. कॉटराईज म्हणजे डागणे किंवा चटका देणे. कॉटराईज. लहान मुलाला अगोदरची लोक बेंबीच्या वर थोडासा, ही बेंबी जर तर ह्याच्यावर असा थोडासा डाग द्यायचा, बिब्याचा, बिबा असतो, काळा असतो बघा बिबा, तो गरम करून त्याच्यातला जो चीक असतो तो असा काढून कशाने तरी काढून इथे डाग द्यायचे बेंबीच्या वर, म्हणजे पोटात वगैरे दुखत नाही असा समज होता.
हां, किंवा आता आता म मस्ती केलात की मम्मी म्हणते ना, अगरबत्तीचं चटका देईन म्हणतात की नाही? C A U T E R I Z E, cauterise म्हणजे डागणे किंवा चटका देणे. चटका द्यायची वेळ आणू नका हा, ऐकायचं. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.